ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रामध्ये अंमली पदार्थ विरोधी पथक आणि मानस केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवारी सव्वीस जून रोजी अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियान राबवण्यात आलं शासकीय विश्रामगृहापासून सहाय्यक पोलीस आयुक्त विनय घोरपडे यांनी हिरवा झेंडा फडकवून या जनजागृती रॅलीची सुरुवात केली ही रॅली कोटनाका मार्केट परिसरातून तलावपळी येथून सेंट जॉन शाळेच्या प्रांगणात जला, या रॅलीचा समारोप झाला त्यावेळेस सेंड्राण शाळेतील आणि थेट एन के टी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतला होता आज सगळे एन एस एस व्हॉलेंटिअरनी रॅलीमध्ये स्वतःचा भाग दिला कारण की आज आहे इंटरनॅशनल अँटी ड्रग्ज डे आणि जसं की वाढ जसं की वाढत्या दिवसामध्ये ड्रग्जचं सप्लाय जसा वाढतोय आणि युवकचा दृष्टिकोन बदलत चाललेला आहे सगळीकडे क्राईमचा माहोल पसरलेला आहे तर आमची आमचा तर आमचा हे आहे मोटिव्ह आहे की आम्हाला सगळ्यांकडून सगळ्यांना जागृती द्यायची की हे सगळं पुढे जाऊन तुम्हाला खूप जास्त हर्ट करणार आहे तर त्यापेक्षा तुम्ही नवीन स्टेजवरच तुम्ही थोडंसं डेव्हलप व्हा आणि नशामुक्त व्हा कारण की नशामुक्त झाल्यानंतरच आपल्या देशाचा सन्मान वाढेल आणि कल्याण होईल आज आंतरराष्ट्रीय अंमली विरोधी दिन आहे प्रामुख्याने युवा पिढी या अंमली पदार्थाच्या वेठ्यामध्ये लवकर सापडते तर युवा पिढीला अंमली पदार्थांपासून परावृत्त करण्यासाठी मान्य पोलीस आयुक्त श्री अपुशोष आशुतोष डुमरे यांच्या संकल्पनेतून आणि प्रेरणेतून ही अंमली विरोधी रॅली आम्ही काढलेली आहे यामुळे मुलांमध्ये युवकांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये अंमली संबंधी त्यांच्या दुष्परिणासंबंधी जागरूकता निर्माण होऊन जास्तीत जास्त युवा पिढीला त्याच्यापासून कसं परावृत्त करण्यात येईल त्यासंबंधी आमचा हा छोटासा प्रयत्न आहे तर मुलांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे